नमस्कार मित्रांनो, devachagaddevgad या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत घरगुती पद्धतीमध्ये रायवळ आंब्याचं लोणचं कशाप्रकारे केले जातं आणि ते पण घरगुती पद्धतीमध्ये. आणि हा व्हिडिओ कसा होईल तर नक्की कॉमेंट करून सांगा. बघूया घरगुती पद्धतीमधलं रायवळ आंब्याचं लोणचं आणि कशाप्रकारे होतं. पहिल्यांदा ते धुवून घ्यावं लागतात आंबे पूर्णपणे आणि त्यानंतर एक एक करून कापून घ्यावं लागतं, आडाळापासून कापून घ्यावं लागतात. त्यानंतर 2 दिवस मिठामध्ये ठेवले जातात आणि त्यानंतर मित्रांनो जो मसाला असतो म्हणजे खास करून लोणच्याचा मसाला किंवा घरगुती मसाला त्यामध्ये ठेवावं लागतं. आणि ते तेल पण वापरलं जातं, घरगुती तेल असतं ते वापरलं किंवा तुम्ही राईचं पण तेल वापरू शकता. आणि हा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. जाऊया थेट आई बनवते त्या ठिकाणी आणि चला बघूया. तर मित्रांनो, आपण आता रायवळ आंब्याचं लोणचं कसं बनवतात ते आपण बघूया. तर मित्रांनो, आईने आंबे कापायला सुरुवात केलेत. पहिले असे प्रत्येक फोड अशी कापायची, म्हणजे बेस कापून नंतर फोड केले जाते. आता एका बेसाचे किती होतात ते बघू.
परत मित्रांनो, हा दुसरा आंबा घेतला आहे, रायवळ आंबा, आणि पूर्णपणे कापून घेणार आता. त्यानंतर त्याची भेस बारीक केले जातील. बघा, एकाचे दोन म्हणजे विचार करा किती होत आले ते. अजून थोडे बारीक कर, जास्त मोठे नको.
मित्रांनो, एवढे आंबे आता बारीक करून म्हणजे लोणच्यासाठी जी फोड लागते त्या फोडमध्ये टाकले जातात. आणि त्यानंतर आई आता मीठ टाकणार आहे. 2 दिवस मिठामध्ये ठेवायचं. त्यानंतर फायनली मसाला आणि गावठी तेल त्यामध्ये मिक्स करून नंतर फायनली आपण एक 8-10 दिवसानंतर ते वापरात येईल. आणि त्यानंतर बघा आता मीठ टाकलं आहे, त्यानंतर आता पूर्णमध्ये मिक्स म्हणजे एक जीव करून घेण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो हे आता जशाक तसे ढाकणं ठेवून याच्यावर 2 दिवस तसेच ठेवले जाणार, कारण मीठ लागलं पाहिजे मित्रांनो. हे बघा पूर्ण मीठ लावलेलं आहे आता. तर मित्रांनो आता मसाला टाकून घेतोय, त्यानंतर राईचं तेल. तर मित्रांनो आता व्यवस्थितरित्या मसाला टाकून घेतला आहे, त्याबरोबर आता मिक्स करून घेतो आहे. आणि त्यानंतर बाकीचं राहिलेलं आहे ते आपण बघूच. आणि व्हिडिओ कुठे स्किप न करता बघा, कारण हा आपला पहिल्यांदाच मालवणी पद्धतीने घरगुती पद्धतीमध्ये कैरीचं लोणचं कशाप्रकारे बनवलं जातं तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटेल. तर आईने व्यवस्थितरित्या मिक्स केला आहे मसाला, जेवढा पाहिजे तेवढा टाकून मिक्स केलेला आहे, बघून घ्या तुम्ही. मित्रांनो आता राईचं तेल घेतलं आहे आणि यामध्ये मोहरी आणि राईचं तेल हे मिक्स करून गरम करणार. त्यानंतर ज्यामध्ये आपण मसाला वगैरे टाकून घेतला आहे बघा लोण. तर मित्रांनो आता मोहरी टाकून घेतो तेलामध्ये आणि ते तेल घेऊन थोडं वेळ तापवणार आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर परत गॅसवर ठेवून थोडं तापवलं जाणार, त्यानंतर ते ओतलं जाणार. त्यानंतर मित्रांनो एका भांड्यामध्ये आपण जे लोणचंमध्ये मसाला वगैरे टाकलेला होता ते मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये घेतलं आहे, कारण मिक्स करण्यासाठी तेल वगैरे टाकण्यासाठी. तर आता मित्रांनो आता पहिलं काय टाकतोयस, जिरा जिरा टाकून घेत आहे तव्यावर भाजून. नंतर बडीशेप, व्यवस्थित भाजून घेणार परतून परतून आणि त्यानंतर
मिक्सरात लावायचं आणि मग लोणच्यात
मिक्सरमध्ये लावणार, बारीक करणार, नंतर लोणच्यामध्ये टाकले जाणार. मित्रांनो, जिरा आणि बडीशेपची पावडर आता मिक्स करून घेतो आहे लोणच्यामध्ये. आणि त्यानंतर जे रायचं तेल आहे तापवून आता थंड झालं आहे, ते आता ह्यामध्ये ओतलं जाणार. ते भांड्याला राहील बघ, ते भांडे घेऊन आता बरोबर मिक्स करून घेणार व्यवस्थितरित्या. तर आता मित्रांनो रायचं तेल आहे ते ओतलं जाणार बघा. तर मित्रांनो, आपलं आता कैरीचं लोणचं तयार आहे. आता बरणीमध्ये ओतून ठेवणार, आतमध्ये ओतायचं, भरून ठेवायचं.
एवढ्यात भरणार.
आता व्यवस्थितरित्या मिक्स करून घेते आहे. रायचं तेल एकजीव व्हायला पाहिजे.
केलं. तर मित्रांनो, फायनली आपला लोणचा, कैरीचा लोणचा घरगुती पद्धतीमध्ये तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, मालवणी पद्धतीमध्ये आणि घरगुती पद्धतीमध्ये कैरीचं लोणचं कशाप्रकारे करतात त्याचा व्हिडिओ आज आपण बघितला. आणि व्हिडिओ कसा झाला नक्की सांगा कॉमेंट करून. आणि तुम्ही घरी बनवू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये कसं किती किती काय काय घेईल रेसिपीची असेल, काय काय पदार्थ लागतात ते तुम्हाला खालच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देतो. व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. चला भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. चला.